नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, बऱ्याच अशा महिला असतात की त्यांना अशी छोटी बाळं असतात आणि त्या महिलांना बिचाऱ्यांना कळतच नाही की माझं बाळ का किरकिर करतंय, का रडतंय, माझं बाळ सारखं सारखं आजारी का पडतंय, या मागचं कारण त्या महिला शोधू शकत नाही. हे बघा, बाळ आजारी पडतं त्यावेळेस आपण त्याला दवाखाना वगैरे सगळ्या गोष्टी करतोय, परंतु तरीही त्याला फरक पडत नाहीये. अशा वेळेस एकतर त्या बाळाला नजर बाधा झालेली असेल किंवा मग आता बरेच असे आपले म्हणजे जवळचेच अशा काही व्यक्ती असतात की ज्यांना म्हणजे शत्रू असतात आपले, वरतून जरी ते गोड गोड बोलत असतील तरी मनातून त्यांच्या काही वाईट भावना असतात की ज्यांना नाही सहन होत आपल्या घरात इतकं छान बाळ जन्माला आलेलं. मग अशा व्यक्ती त्या बाळाला एकतर काहीतरी बाधा करून देतात आणि म्हणून ते बाळ आहे ना सतत एकतर आजारी पडत असतं, चिडचिड करत असतं, रडत असतं आणि याच्या बाळाच्या अशा वागण्यामुळे बाळाची जी काही आई आहे ती अनेक दवाखाने करून अक्षरशः हैराण झालेली असते. तिला स्वतःलाही कळत नाही की नक्की याच्यावर काय उपाय करू. अशा वेळेस मी तुम्हाला काही उपाय सांगत आहे जे की तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या बालकाला याचा नक्कीच चांगलाच फायदा होईल, तुम्हाला याचा फार चांगला अनुभव येईल. मी जो तुम्हाला उपाय सांगत आहे तो आपल्या गुरुमाऊलींनी आपल्यासाठी म्हणजे आपल्या लहान बालकांसाठी सांगितलेला आहे की ज्या बालकांना असा काही त्रास होत असेल, सतत किरकिर करणं, रडणं, सतत आजारी पडणं, सतत बालक कोणत्या ना कोणत्या कारणाने आजारीच पडत असतं, दवाखाना करून सुद्धा त्याला फरक पडत नाहीये, अशा वेळेस गुरुमाऊलींनी हे प्रभावशाली उपाय आपल्याला करायला लावलेले आहे. हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला नक्कीच चांगलाच फायदा होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे तेच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, आळणी भात शिजवायचा आहे. भात अगदी नेमकाच शिजवायचा आहे, जेणेकरून एक छोटीशी अशी वाटी भरेल एवढाच भात तुम्हाला फक्त शिजवायचा आहे आणि त्यात मीठ बिलकुल टाकायचं नाही, म्हणजे आळणी भात शिजवायचा आहे. त्याच्यानंतर तो जो काही भात आहे तो तुम्हाला एका कागदावर काढून घ्यायचा आहे. कागदावर काढल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला हळदी आणि कुंकू टाकायचं आहे. त्याचसोबत मग त्या भातावर तुम्हाला एक वात, खोबरेल तेलात बुडवलेली वात प्रज्वलित करायची आहे. ती वात खोबरेल तेलातीलच असावी. ती खोबरेल तेलात प्रज्वलित केलेली जी काही वात आहे त्याबरोबर तो भात असा तुमच्या दोन्ही हातांमध्ये घेऊन म्हणजे त्या कागदासहित बालकाला बसवायचं आणि बालकासमोरून तुम्हाला ते जे काही पात्र आहे तुमच्या हातातलं ते तुम्हाला असं दोनदा उतरवायचं आहे, दोनदा उतरून घ्यायचं आहे बालकासमोरून. आणि त्याचबरोबर बालकाच्या डोक्याभोवतीसुद्धा तुम्हाला तो जो काही तुमच्या हातात घेतलेला भात आहे कागदासहित, तो तुम्हाला असा तीनदा फिरवायचा आहे डोक्याभोवती बालकाच्या, ज्याला उतरवणं असंच म्हणतात. तर बालकाच्या डोक्याभोवती सुद्धा तुम्हाला हा भात तीनदा फिरवून घ्यायचा आहे आणि उतरवताना तुम्हाला दोनदा उतरून घ्यायचा आहे. आणि हे करून झाल्यानंतर लगेच ताबडतोब तो जो काही भात आहे तो तुम्हाला कचरा कुंडीत टाकून द्यायचा आहे. आता असं तुम्हाला सलग 3 दिवस करायचं आहे. हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा. कराल तर सलग 3 दिवसच करा. सलग 3 दिवस केल्यानंतर तुम्हाला या प्रयोगाचा नक्की अनुभव येईल. तुमचं बालक जर घडीघडी म्हणजे किरकिर करत असेल, रडत असेल, आजारी पडत असेल तर तुम्हाला याच्यात नक्की फरक जाणवेल आणि याचा तुम्हाला चांगलाच अनुभव येईल. त्याचबरोबर अजून एक दुसरा उपाय आहे, तोही मी तुम्हाला इथे सांगत आहे. तुम्हाला काय करायचं आहे, बालकासमोर 2 ते 3 उदबत्त्या लावायच्या आहे. त्या उदबत्त्या लावल्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक 3 वेळा म्हणायचं आहे. आता कालभैरवाष्टक तुम्हाला आपलं स्वामी समर्थ महाराजांचं जे काही नित्यसेवा पुस्तक आहे त्या नित्यसेवा पुस्तकात तुम्हाला कालभैरवाष्टक नक्की मिळून जाईल. तुम्ही त्यातून ते कालभैरवाष्टक कमीत कमी 3 वेळा वाचायचं आहे आणि ती 3 वेळा तुमचं वाचून झाल्यानंतर जी काही उदबत्तीची रक्षा तुमच्या प्लेटमध्ये पडेल ती उदबत्तीची रक्षा तुमच्या बालकाला संपूर्णपणे उतरती लावायची आहे. त्या बालकाच्या शरीराला डोक्यापासून तर पायापर्यंत पूर्णपणे उतरती लावायची आहे. कपाळी पूर्ण त्याच्या शरीराला अशी उतरती लावत यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही हा सुद्धा उपाय करू शकता. हा सुद्धा उपाय अतिशय प्रभावशाली आहे. याच्याने सुद्धा तुम्हाला बालकाच्या वागण्यात बराच फरक जाणवणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक तिसरा उपाय करायचा आहे. तो उपाय असा आहे, तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल दोरा घ्यायचा आहे. लाल दोरा म्हणजे आपला करदोडा वगैरे असतो बघा, त्याचा तुम्हाला लाल दोरा घ्यायचा आहे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, त्या दोऱ्याला तुम्हाला 11 गाठी मारायच्या आहे. आता या 11 गाठी मारताना कशा मारायच्या, तर प्रत्येक गाठ मारताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. असे तुम्हाला टोटल 11 गाठी मारताना तो मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आणि 11 वेळा मंत्र म्हणून झाल्यानंतर, 11 गाठी मारून झाल्यानंतर तो जो काही लाल दोरा आहे तो लाल दोरा तुम्हाला तुमच्या बालकाच्या गळ्यात तो मंत्र म्हणत बांधून द्यायचा आहे. आता तो मंत्र कोणता आहे मी तुम्हाला सांगते. मंत्र तुम्हाला गाठ मारताना म्हणायचा आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही एक मंत्र म्हणताय त्याच वेळेस तुमचा एक मंत्र म्हणून झाल्यावर एक गाठ मारली गेली पाहिजे. दुसरा मंत्र म्हणताय त्याच वेळेस तुम्हाला दुसरी गाठ मारून तो मंत्र म्हणून ती दुसरी गाठ पूर्ण मारली गेली पाहिजे. असं तुम्हाला 11 वेळा सलग करून तो दोरा बालकाच्या गळ्यात बांधायचा आहे. मंत्र असा आहे, ओम भ्राम व्रीम ह्रूम रुद्रमूर्तये कालभैरवाय नमः. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. कुठला? ओम भ्राम व्रीम ह्रूम रुद्रमूर्तये कालभैरवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर हा मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथूनही तुम्ही हा मंत्र बघून म्हणू शकता. तर तुम्हाला आजचा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. त्याचबरोबर आपल्या बालकासाठी हे सगळे उपाय तुम्ही नक्की करून बघा. या उपायांना अतिशय कमी वेळ लागतो, परंतु तुम्हाला याचा अनुभव खूप चांगला येईल. याच्याने तुमचं बालक शांत आणि निरोगी नक्की राहील. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. तुम्हाला जर काही स्वामी सेवा हव्या असतील, त्याचबरोबर जर तुमच्या काही समस्या असतील, आर्थिक समस्या, मुलांच्या शैक्षणिक समस्या, आरोग्याच्या समस्या, तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की प्रश्न विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.